जिनियस अबॅकस क्लास जेऊर येथील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय पातळीवर मिळविले घवघवीत यश. प्रोॲक्टिव्ह अबॅकसद्वारे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट, पुणे येथे झालेल्या नॅशनल अबॅकस स्पर्धेत विविध राज्यातील एकूण पाच हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या परीक्षेत जेऊर शहरातील जिनियस अबॅकस क्लासेसच्या एकूण पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या सर्वच विद्यार्थ्यांनी या परीक्षेत उत्तुंग यश मिळवले आहे. रिजनल अबॅकस स्पर्धेत तेजस्विनी भिलारे हिने सहा मिनिटात शंभर गणिते अचूक सोडवून प्रथम क्रमांक, तर श्रीजय मदने याने अठ्ठ्याण्णव गणिते सोडवून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तसेच वेदांत गोडगे द्वितीय क्रमांक, प्रांजली भिलारे द्वितीय क्रमांक, जान्हवी शहा तृतीय क्रमांक, श्रेया मार्क चतुर्थ क्रमांक, श्रुतिका पोटे चतुर्थ क्रमांक, श्रेया पोटे चतुर्थ क्रमांक व अंजली भिलारे पाचवा क्रमांक. वरील विद्यार्थ्यांनी यश मिळवून ट्रॉफी विनर झालेले आहेत. तसेच वरील नऊ विद्यार्थ्यांची कोल्हापूर येथील इंटरनॅशनल अबॅकस स्पर्धेत निवड होऊन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या परीक्षेत ही यश प्राप्त झालेले आहे. याबरोबर जिनियस अबॅकस क्लासचे अथर्व पोटे, स्नेहल पोटे, तेजस भिलारे, वैभव भिलारे, रिया चौगुले, श्रुती गुंडगिरे, अविनाश गुंड, मोहम्मद साद शेख, पृथ्वीराज वाघमोडे, उत्कर्ष मंजरतकर, तनिष्का राखुंडे, आराध्या वेदपाठक, उमेरा फकीर या सर्वांनी गोल्ड मेडल मिळवून यश संपादन केलेले आहे. या सर्व मुलांचा सत्कार समारंभ यश कल्याणी सेवाभावी संस्थेत बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अतुल दाभाडे, डॉक्टर निलेश मोटे, प्राध्यापक विष्णू शिंदे, प्राध्यापक जयेश पवार, पत्रकार सिद्धार्थ वाघमारे, डॉक्टर स्वाती बिले, सौ राजकुमार पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी यश कल्याणी सेवाभावी संस्थेचे प्राध्यापक गणेश करे पाटील हे होते. या कार्यक्रमात मुलांनी अबॅकस डेमोचे सादरीकरण केले. यामध्ये तेजस्विनी भिलारे, वैभव भिलारे, श्रीजय मदने, प्रांजली भिलारे, अथर्व पोटे, श्रेया पोटे, श्रेया मार्कड, वेदांत गोडगे यांनी अतिशय सुंदर डेमो सादरीकरण केले. तसेच जान्हवी शहा, तेजस भिलारे, श्रुती गुंडगिरे, तेजस्विनी भिलारे यांनी आपले मनोगते व्यक्त केली. पालकांमधून डॉक्टर स्नेहल शहा, सौ रेश्मा गोडगे, सौ निशा मदने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास उपस्थित प्रमुख सर्व य- पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सौ राजकुमार पाटील मॅडम यांनी बोलताना अत्यंत महत्त्वपूर्ण असे मार्गदर्शन केले की मुलांना वेळ देणं सध्याच्या परिस्थितीत गरजेचे आहे. पालकांनी किमान मुलांना दोन तास वेळ हा दिलाच पाहिजे. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक गणेश करे पाटील यांनी मुलांचे कौतुक केले व गणित हा विषय महत्त्वाचा आहे. दैनंदिन जीवन जगताना मुलांना गणित हा विषय प्रत्येक ठिकाणी येतो. गणित विषयाबरोबरच इतर स्पर्धा परीक्षा किती महत्त्वाच्या आहेत याचेही मार्गदर्शन करे पाटील यांनी मनोगतातून व्यक्त केले. जिनियस अबॅकस क्लासच्या संचालिका अंकिता वेदपाठक यांनी मुलांच्या यशाबद्दल क्लासतर्फे रायटिंग पॅड बक्षीस म्हणून दिले. क्लासला सलग सातव्या वेळेस बेस्ट सेंटर अवॉर्ड मिळाल्याने क्लासला संचालिका व त्यांचे कुटुंब यांचा यशकालीन संस्थेकडून आदरातिथ्य व सन्मान करण्यात आला. जेऊर भागामध्ये अबॅकस क्लासेस असूनही अबॅकसबरोबर फोनिक्स क्लासेस ही नवीन संकल्पना वेदपाठक मॅडमनी आणलेली आहे. फोनिक्स क्लासेसचे उद्घाटन यावेळेस करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व पालक, विद्यार्थी व यशकालीन संस्थेचे सहकार्य मिळाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अंकिता वेदपाठक यांनी केले. मुलां या परीक्षेमध्ये मुलांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.